आपण जे आयुर्वेदिक तेल आपल्या आरोग्य प्रथम या यूट्यूब चॅनलवर सांगितले होते त्या व्हिडिओवर एका आजीची कॉमेंट आली, ती म्हणजे काय तर, नमस्कार, माझे वय साठच्या वर आहे आणि वजन खूप जास्त आहे. मला डॉक्टरांनी नी रिप्लेसमेंट करायला सांगितली आहे, पण मला करायचे नाही. तर हे तेल तयार करून लावायला सुरुवात केली तर मला फायदा होईल का? आजीचा प्रश्न एकदम बरोबर होता, पण आजींनी एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की कुठलाच नैसर्गिक उपाय त्यांना लगेच्या लगेच या दुखण्यातून बाहेर काढणार नाही आहे आणि कुठलाही नैसर्गिक उपाय हा प्रत्येक व्यक्तीवर वेगवेगळे परिणाम करतो. त्याचवेळी मी त्यांना एक उत्तर दिलं, ते म्हणजे काय, नमस्कार आजी, नैसर्गिक उपाय हे पर्यायी असतात, आपल्याला थोड्या किंवा जास्त प्रमाणात फायदा देतात, पण आपल्या वयामानानुसार, दुखण्याच्या तीव्रतेनुसार डॉक्टरांनी सांगितलेल्या ट्रीटमेंटकडे दुर्लक्ष करून आपण पूर्णपणे या गोष्टींनीच बरे होऊ असे मुळीच होणार नाही. तुम्ही हे करा, फायदा होईल, पण पूर्णपणे यावर निर्भर राहू नका. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार चला, काळजी घ्या. त्यावर त्या आजींनी एकदम व्यवस्थित मला उत्तर दिले, खूप खूप धन्यवाद डॉक्टर, मी तुम्ही सांगितलं आहे तसंच करीन, धन्यवाद. तर हे तुम्हाला सांगण्याचं एकमेव कारण म्हणजे आपण जेव्हा कुठल्या तरी दुखण्यापासून त्रस्त असतो तेव्हा आपण त्यातून बाहेर पडण्यासाठी बऱ्याच काही गोष्टी शोधत असतो. त्यामध्ये आपल्याला काही आयुर्वेदिक गोष्टी सापडतात, काही नैसर्गिक उपाय सापडतात, काही वेगवेगळे पर्याय सापडतात आणि आपली कुठेतरी एक ट्रीटमेंट सुरू असते एका वेल क्वालिफाईड डॉक्टरांकडे आणि आपण सर्जरी, ऑपरेशन अशा गोष्टींपासून घाबरतो. साहजिक आहे, आपण प्रत्येकजण माणूस आहोत आणि आपल्याला या गोष्टींची भीती वाटते. पण जे ज्या व्यक्तींकडे आपण ट्रीटमेंट घेतोय ते वेल क्वालिफाईड डॉक्टर असतात. त्यांनी त्या गोष्टीचा पाच वर्ष पूर्णपणे अभ्यास करून त्यांच्याकडे खूप सारा अनुभव असतो. त्यांना माहिती असतं की तुम्हाला यातून कसं बाहेर काढायचं आहे, तुम्हाला कुठल्या तुमच्या वयामानानुसार, तुमच्या रोगप्रतिकार शक्तीनुसार आणि तुमच्या दुखण्याच्या तीव्रतेनुसार तुम्हाला त्यातून कसं बाहेर काढायचं आहे हे त्यांना पूर्णपणे लक्षात येतं. आपण जेव्हा केव्हाही यूट्यूबवर असो, इंस्टाग्रामवर असो, फेसबुक असो, कुठल्याही प्रकारच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आपण आपल्या दुखण्याशी रिलेटेड व्हिडिओ पाहत असतो, तर तो व्हिडिओ पाहत असताना एक फक्त माहितीपूर्ण व्हिडिओ आहे आणि आपल्या दुखण्यामध्ये आपण हे खाल्लं आणि जी ट्रीटमेंट सुरू आहे आपण ती ट्रीटमेंट जर सुरू ठेवली तर आपण त्या दुखण्यातून लवकर बरे होतो. पण पूर्णपणे आपण आपल्या डॉक्टरांनी सांगितलेली जी ट्रीटमेंट आहे ती बंद जर केली आणि या उपायातून मी बरा होईल, कारण अमुक तमुक व्यक्ती तो उपाय करून बरा झालाय मग मी पण त्यातून बरे बरी होईल किंवा बरा होईल असे मुळीच होत नसतं. प्रत्येकाचं शरीर वेगळं आहे, प्रत्येकाचं राहणं वेगळं आहे, प्रत्येकाच्या सवयी वेगळ्या आहेत, प्रत्येकाची रोगप्रतिकार शक्ती वेगळी आहे. कदाचित त्या माणसाचं वय कमी असेल, त्याच्या हॅबिट्स चांगल्या असतील. आपण कधीच दुसऱ्याला या गोष्टीमुळं फायदा झाला होता म्हणून मलाही या गोष्टीचा फायदा होईल असा कधीच विचार करू नये.
नेहमी लक्षात ठेवा, तुमचे डॉक्टर जे तुम्हाला सांगत असतात त्या सल्ल्यानुसार चला. एका डाय एका डॉक्टरऐवजी तुम्ही चार डॉक्टरांचा सल्ला घ्या, पण डॉक्टरांच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष करून पूर्णपणे कुठल्या तरी एका गोष्टीवर निर्भर राहू नका. सुरू असलेली ट्रीटमेंट जर तुम्ही बंद करत असाल तर त्याचे नक्कीच दुष्परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. काय म्हणतो की कुठलाही नैसर्गिक उपाय पाहत असताल, आयुर्वेदिक उपाय पाहत असताल, कुठली ट्रीटमेंट घेत असाल तर आपला जो पर्सनल वैयक्तिक डॉक्टर आहे त्यांच्या सल्ल्याच्या बाहेर जाऊ नका. त्यांना सल्ला विचारल्याशिवाय तुम्ही नवीन काहीतरी तुमच्या आहारात घेऊही नका, कारण त्यांच्याकडे पूर्णपणे माहिती असते, पूर्ण त्यांचा अभ्यास असतो, त्यानुसार ते तुम्हाला सल्ला देत असतात. नक्कीच काय खायला हवं, कुठल्या आजार कुठल्या आजारामध्ये काय खाल्ल्याच्या नंतर आपण त्यातून बरे होतो हे पाहिलं पाहिजे, ते खाल्लं पाहिजे, पण त्याआधी आपण आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेणे खूप योग्य आहे. ह्या आजींनी विचारलेला प्रश्न एकदम चांगला होता आणि त्यातून मला असं वाटलं की तुम्हाला एक सांगण्याची गरज आहे की आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष मुळीच करू नका. तुमच्या कुटुंबामध्ये, मित्रपरिवारामध्ये असे कोणी असेल की जे डॉक्टरांच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष करतं आणि नवनवीन गोष्टी पाहून त्यावर निर्भर राहण्याचा प्रयत्न करत असेल तर हा व्हिडिओ त्याच्या त्या व्यक्तीपर्यंत नक्की पोहोचवा, कारण तुम्ही जर हा व्हिडिओ त्या व्यक्तीपर्यंत पोहोचवला तर कदाचित तो त्याच्या दुखण्यातून लवकर बरा होईल. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलशी जोडले जा. धन्यवाद.